आज माळेगाव यात्रेमध्ये तुम्ही खंडेरायाचं दर्शन घेतलं, काय खंडेरायासमोर साकडे घातले तुम्ही?
असं एक खंडेरायाचं आणि या परिसरातल्या जनतेचं म्हणजे परमेश्वराचं आणि सर्वसामान्य नागरिकाचं नातं फार वेगळं आहे. मला जेव्हापासनं कळते तेव्हापासनं मी माळेगावला येतो आणि 92पासनं आजपर्यंत खंडोरायाच्या आशीर्वादानं यात्रेचं नेतृत्व करण्याचं, यात्रेत येण्याचं सौभाग्य मला पदाधिकारी म्हणून मिळालं. मी खंडेरायाच्या चरणी प्रार्थना एकच केली, माझ्या जिल्ह्यातला कष्टकरी, शेतकरी आणि खंडेरायाच्या दरबारामध्ये जो जो कोणी येईल तो सुखी आणि समृद्धी असला पाहिजे. शेतकऱ्यांचं जीवन, नैसर्गिक आपत्ती ह्या सगळ्या इडापिडा टळून बळीचं राज्य आलं पाहिजे, अशा पद्धतीची प्रार्थना मी आज खंडेरायाच्या चरणी केली. आपल्याला पण माहिती आहे की सर्वसामान्याचा देव म्हणून खंडेरायाकडे आपण सगळेजण बघतो, श्रद्धा ठेवतो. तसाच मी एक भक्त आहे आणि त्यानिमित्ताने मी खंडेरायाच्या दरबारात दर्शनासाठी आलो.
तुम्ही इथं घोषणा केली होती की स्वर्गीय विलासराव देशमुख यांचं स्मारक बांधणार आहे. कशी त्याची रूपरेषा आहे, काय नियोजन केलं, कधी त्याचं भूमिपूजन होईल?
असं आहे की महाराष्ट्राचे नेते कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब यांचं आणि माळेगावचं नातं फार वेगळं होतं. हे अख्ख्या परिसराला माहिती आहे. साहेबांचे वडील आदरणीय दादासाहेब असतील, साहेब असतील, दिलीपराव साहेब असतील, अमित भैया असतील, धीरज भैया असतील, कोणी ना कोणीतरी माळेगावला दर्शनाला आल्याशिवाय राहत नाही. मी पहिल्यांदा आमदार झाल्याच्या नंतर <clears throat> Vilasrao Deshmukh साहेबांनी लिंबोटी धरणाच्या कामाला मान्यता दिली. 25 वर्ष प्रलंबित असलेला प्रकल्प 5 वर्षात पूर्ण करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला साहेबांमुळे मिळाली. साहेबांमुळे पहिल्यांदा 5.5 कोटी रुपये इथं मिळाले. आजची ज्याची किंमत नाही करतायत. आणि माळेगावचे सरपंच श्री धुळगंडे, माळेगावची सर्व जनता, परिसरातली जनता, या सगळ्यांचं म्हणणं असं होतं की विलासराव देशमुख साहेबांचं उचित स्मारक इथं उभं राहिलं पाहिजे. आढावा बैठकीच्या निमित्तानं मी आणि या भागाचे खासदार सुधाकररावजी शृंगारे आलो. लोकांनी मागणी केली आणि एका क्षणाचाही विलंब न लावता आम्ही घोषणा करून टाकली.
मधल्या काळात आमचं अधिवेशन होतं, आता ही यात्रा सुरू झाली. यात्रा संपल्याच्या नंतर स्थानिकची सर्व मंडळी, परिसरातली प्रमुख मंडळी, जे जे याच्यामध्ये इंटरेस्टेड आहेत ते त्यांना सगळ्यांना एक बैठक करू आणि रीतसर जागा घेणे आणि स्मारक उभा करणे. नेमकं आज नाही सांगू शकणार मी की कुठल्या तारखेपर्यंत होईल, परंतु लवकरात लवकर स्मारक उभा करण्याचा प्रयत्न राहणार.
तुमच्याशिवाय माळेगाव यात्रेमध्ये कोणी निधी दिला नाही. या जिल्ह्याला म्हणजे देशाचे राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आहेत, त्यांनीसुद्धा याकडे दुर्लक्ष केलं. काय सांगताल तुम्ही? तुमच्यामुळं ते या भागामध्ये लक्ष देत नाहीत काय, असं काही?
मतदान घ्यायला या भागाकडे चालते आणि निधी द्यायला काय चालत नाही. कोणामुळं कोणाचं थांबत नाही. विलासराव देशमुख साहेबांनी 5.5 कोटी रुपये दिला, देवेंद्र फडणवीस साहेबांनी 7.5 कोटी रुपये दिला. मधल्या काळात अनेक मुख्यमंत्री झाले, स्थानिकचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी माळेगावकडे पाठ फिरवली. पण परमेश्वराचा दरबार आहे, कोणी दिलं काय न दिलं काय, परमेश्वराला काय फरक पडणार आहे.
काही नेत्यांनी माळेगाव यात्रेला व्यासपीठ करून तुमच्यावर खालच्या टीकाची टीका केलेली आहे, फेकू वगैरे काही म्हणले त्यांनी.
असे चिल्लर लोकांवर मी बोलणं बरोबर होत नाही, कारण मी आता त्याच्यापेक्षा फार उंचीवर गेलेला असं मला वाटतं. नरेंद्र गायकवाड वगैरे अशा सगळ्या गोष्टीचं उत्तर देतील. आणि पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या छत्र्या या दुसऱ्या पावसाळ्यात टिकत नाही, उकंड्यावर येतात, मोडून जातात, पुढच्या वर्षी दुसऱ्या येतात. त्याच्यामुळे अशा लोकांवर मी बोलणं,
माळेगावची यात्रा म्हणजे घोडा बाजार म्हणून प्रसिद्ध आहे आणि म्हणजे इथले येणारे जे भक्त आहेत, भाविक आहेत, तर घोड्यांची रेस पाहण्यासाठी उत्सुकता आहे. तुम्ही त्यासाठी काही म्हणजे पुढे आता काही नियोजन करणार आहात का?
हे बा एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही साक्षीदार आहेत सगळे. आढावा बैठकीच्या वेळेस पशु प्रदर्शनसुद्धा घ्यायचं नाही अशी मानसिकता डिपार्टमेंटची होती. मी त्यांना बजावून सांगितलं, शेतकऱ्यांचा पशुपालकांचा सन्मान यात्रा करणारी यात्रा आहे, म्हणजे इथं पशु प्रदर्शन झालंच पाहिजे. टोकाची भूमिका घेतली. माझं स्वतःचं मत आहे, घोड्याच्या तर शर्ती रेसकोर्सवर बघायला मिळतील, पण गाढवाच्या शर्ती बघायला मिळत नाही. उंटाच्या शर्ती राजस्थानमध्ये बघायला मिळतात, इकडे मिळत नाही. त्याच्यामुळं गत वैभव प्राप्त करून देण्यासाठी घोड्यांच्या शर्ती, गाढवांच्या शर्ती आणि उंटाच्या शर्ती या माळेगावमध्ये भरवल्या जातील आणि ते भरवण्यासाठी प्रशासनाला निश्चितपणानं भाग पाडू. विशेष जिल्हा परिषदेकडे निधीची कमतरता आहे.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी करनवाल मॅडम यांचं कौतुक करतो. एक महिला असून देखील नियोजन चांगलं करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पण काल झालेल्या जिल्हा नियोजन विकास मंडळाच्या बैठकीत माळेगावसाठी 1 कोटी रुपयाची तरतूद DPDCनं करावी अशी मागणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी केली. मी त्यांना दुजोरा दिला. म्हणजे जिल्हा परिषदेचा असलेला निधी आणि त्याच्यामध्ये पुन्हा हे 1 कोटी अशा पद्धतीनं पुढच्या वर्षीपासून बजेट याला मिळेल. मी तर असं म्हणणार आहे की परमेश्वराच्या आशीर्वादानं, खंडेरायाच्या आशीर्वादानं परत राज्यात सरकार येणार आहे, शंका करण्याची गरज नाही. पण अधिकचा निधी आणखी या ठिकाणी उपलब्ध करून दिला पाहिजे. तो करण्यासाठी DPDCच्या अंतर्गत माझा प्रयत्न राहणार आहे.
साहेब, आमदार शिंदे साहेबांना आता कुस्तीचं उद्घाटन केले, 50 लाखाचा निधी जाहीर केला आहे तर कुस्तीच्या याच्यासाठी मॅटो कुस्त्या म्हणून. आता आपण शंकरपट किंवा घोड्याची रेससाठी काही निधी जाहीर करणार का आपण खासदार?
आत्ता मी तुम्हाला सांगितलं की जिल्हा नियोजन विकास मंडळांनी 1 कोटी रुपये दिले पाहिजे, दरवर्षी दिले पाहिजे, अशा पद्धतीची तरतूद आपण करतोय. आमदारांनी दिलं, त्यांचं अभिनंदन, त्यांचा मतदारसंघ आहे, परमेश्वर त्यांना चांगली सुबुद्धी देऊ. चांगलं काम करणाऱ्याला परमेश्वर नेहमी चांगली बुद्धी देतेच, त्याच्यामुळं तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्याच्यावर मी बोलणं उचित होणार नाही.